मिडिया ला सांग पोलर सोडा बंद करा बंद करा आवेदन खाली भरा कॅमेरा बंद करा आवाज हेवी इन अप 30 मिनिट खाली भर रे लो 2 मिनिट पण कर mm.

मराठा समाज असेल मराठा समाजाला आरक्षण मिळावं आपण याची परवानगी सुरुवातीलाच घेतली फक्त ज्या ज्यावेळेस आंदोलन उपोषण सोडले त्या त्यावेळेस ते, ते स्थगित केलेले पुन्हा सुरू केले स्थगितचा नियम असाय स्थगित उठून पुन्हा सुरू करता येईल तसं आपण याच्या मागेही उपोषण सोडले होते पुन्हा पुन्हा सुरू केले तसंच हे सुद्धा आपण या मरून उपोषण चार करणार आहेत म्हणजे उद्या सकाळी दहा वाजता स्थगित केलेले पुन्हा सुरू केले याला के परवानगीची गरज नाही तरी पण प्रत्येक उपोषण सुरू करताना आपण माहितीसाठी म्हणून परवानगीसाठी आणि संरक्षणासाठी त्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले तसं आपण पाठीमागच्या एक महिन्यात दिलेले पंधरावीस दिवसात दिलेले इथून पाठिंबा पण त्यांनी आता हा किती तारखेला दिलेलं आहे बावीस पाच ला दिलेलं आहे म्हणजे आज तीन जवळपास पंधरा वीस दिवसाला आपण हे निवेदन दिलेलं आहे त्यांना परवानगीच परवानगीचं म्हणजे परवानगी दहा महिन्यापूर्वीच काढलेली एकोणतीस ऑगस्ट तरी स्थगित केलेलं पुन्हा पुन्हा माहिती आपण प्रत्येक उपोषणाला देतो तशी यावेळी कधीच आपल्याला अडथळा आल्या इथून माग उपोषण करायला आता उद्या तारीख हे चार समजून घ्या मी लय महत्वाचं सांगतो चार तारखे उद्या उद्याला वाजता पोलीस प्रशासनाने शासनाच्या दबावातून शासनाचा दबाव वरून आलाय त्यांच्या दबावातून आपल्याला तीन तारखेला सहा वाजता म्हणजे आता आता सात वाजले सहा वाजता परवानगी नाही म्हणतात तुम्हाला उपोषण काय उपोषणाला परवानगी नाही त्याचं कारण काहीच नाही इथून माग स्थगिती केली पुन्हा वा उपोषणे केले तबा नाही अडचण आली आणला आता पुढून अडचण आली आणला कशाची मग यांना कारण दिलं त्यांनी आपल्याला सहा तारखेपर्यंत आदर्श आचे संहिता आणि कायद्याचं पालन केलं पाहिजे फक्त हे एक कारण सांगितलं आणि आणखीन एक एक आणखीन निवेदनाचं दुसरं एक कारण असं कारण दिलं त्यांनी आता मी त्यांना प्रश्न विचारला तुम्हाला तुम्हालाही सांगतो त्यांना प्रश्न विचारलाय आचारसंहितेत आमरण उपशन करता येत नाही किंवा आंदोलन करता येत नाही तर आंबरला कडक आचारसंहितेत तशी समोर आंदोलन सुरू होत ते कसं काय होत त्यांना उत्तर देता नाही तेच नाही देता आचारसंहितेच आम्ही पालन करतो शंभर टक्के आम्ही पालन करतो आद आचारसंहितेच कायद्याचं सन्मान आम्ही करतो आम्ही तुम्हाला तसं निवेदन पण दिले आणि हे सलग आंदोलन चालू आहे म्हणजे हे काय अचानक नाही सुरू झालं ना करायला हे सलग सुरू आहे त्याच्यामुळं सलग सुरू असणार काही असलं तरी रोखता येईल नाही तरी त्यांनी आपल्याला समजपत्र दिले आता मला सांगा तुम्ही सहा वाजता समजपत्र दिले उद्याच्या चार तारीखे माग आपल्या काही रोखल्या होत्या त्यावेळेस चार चार पाच पाच दिवस टाईम होता आपले बांधव हायकोर्टात गेले मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय दिला आंदोलन सुरू झाले मुंबईच्या वेळी सुद्धा आपल्याला रोखलं मान्य न्यायालयाने आपल्याला रोखलं नाही त्यांनी सांगितलं तुम्हाला हो मुंबईत येऊ द्यावं लागेल आपल्याला अमरण उपोषण करताना एक याचिका दाखल झाली होती करायचं नाही म्हणून तिथं मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय दिला तुम्ही आमरण उपोषण करायचं त्यांचा अधिकारी हे लोकशाहीनं घटनेनं दिला ते रोखता येणार नाही हे न्यायालयाने आपले याला आता मला सांगा चार तारखेला अमरण उपोषण करायचं सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही तुम्ही आम्हाला नोटीस कधी देत मी त्यांना विचारलं तुम्ही जर तीन चार दिवसापूर्वी दिली असती दि। मान्य न्यायालयात गेलो असतो तुम्ही आता दिली आता आम्ही न्यायालयात जमतो जाणार का रात्रीतून न्यायालय कसं न्याय देणार आम्हाला उद्या सकाळी आम्हाला बसायचं तुम्हाला आम्ही बावीस तारखेला दिलेलं निवेदन निवेदन तसं एकोणतीसला दहा महिन्यापूर्वी दिलेलं द्यायची गरजच नाही पण तरी दिले आम्ही मग तुम्ही आम्हाला द्यायचंच होतं खरंच नाकारायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच तुम्ही आम्ही नाही नाकारला आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला सहा वाजता आत्ता रात्री तुम्ही मान्य न्यायालय पुढे जात नाहीत आम्ही जाता येत नाही उद्या तुम्हाला होऊ द्यायचं याचा तासात डाव दिसतो त्यांचा आचारसंहितेचे खोरटे गुन्हे आपल्यावर दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाही असा एक त्यांचा याच्यातला डाल यांचं दुसरं कारण काय कि लोकसभेच्या निवडणुका आहेत निकाल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक दोन तीन दिवस पुढे ढकलाव सहा तारखेपर्यंत अ आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडन उद्या ही म्हणजे यांना दोन कामं त्यांना ठेवा काय करायचं आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा आहे आणि खोटे गुन्हे दाखल करायचे यांचा प्लॅन सांगतो मी यांचा डावाच्या होऊन देत नाही काहीच करू नका यांचा एक डावी दुसरा डाव काय कायदा सुव्यवस्था बिघडायची का नाही ते निकाल होणार आहे आपोआप त्यांचे त्यांच्यातच होणार ते झालं तरी त्यांच्या त्यांच्यात होणार नाही झालं तरी त्यांचे त्यांच्यातच भांडण होणार का ढकलेणार कोणावर ते आपल्यावर समजलं तुम्हाला ते आपल्यावर कायदा सुव्यवस्था बिघडली आपण म्हणजे आपलं घोर गरिबाचं करोड लोकांचं आंदोलन असं चिरडायचंय हे डाव टाकलाय हे दोन डाव आहे त्याच्या कोणी निवेदन दिलं निवेदन दिलं ते डाव नाही ते घेतले त्यांनी याच्या पण ते डाव नाही मी त्यांना सांगितलं समजा आता आमच्या इकडच्या कोपऱ्याला दलित बांधव हे जर तिकडे उपोषणाला बसले इकडचे मराठे म्हणू शकत नाही तुम्ही उठ ऊन कारण त्यांच्या अधिकारात हे सर बांधतो इकडच्या पाठीमागच्या कडीला धनगर आहे इकडच्या तिकडे ते जर आंदोलनाला बसते तर मराठे म्हणू शकत नाहीत चला ते आंदोलन बंद करा कारण का तो त्यांचा अधिकार नाही उठत आपल्या इथे आंदोलन उभा राहिले होते आपण नाही म्हणलो उठवा जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर उठी देत लगेच मी सांगितलं त्यांना मी उद्या त्यांना निवेदन देतो मोदी साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊ नये सरकारची नाही घेणार का ते मी त्यांना दुसरा प्रश्न केला जालन्याच्या कलेक्टर ऑफिस समोर किंवा आंबडच्या तहसील समोर लोक अमर लोक बसतील आंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं आम्हाला यांच्यामुळे त्रास होतोय जायला त्रास होतोय गाड्याला त्रास होतोय तर तुम्ही ते सगळे उठणार का किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकाला लय त्रास व्हायला लागला हे कलेक्टर ऑफिस अमरावतीला जाऊ द्या आमच्या लोकांना त्रास व्हायला लागला असं जमाल का याच उत्तर त्यांच्याकडे नाही म्हणजे हे असले कारण आता त्यांचा खरा डाव असा दिसतोय सरकारचा प्रशासनाला दोन देऊन उपयोग सरकारचा असा डाव आहे बरीच फडाफडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे दुसरा यांना काय करायचंय हे निवडणुकीचं निकालाचं कायदा सुव्यवस्थेचं आपल्याला दाखवायचंय आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावर टाकलायचे आपल्यावरच ही डाव या आपल्यावर टाकलायचं मी एकूण त्यांच्या बोलण्यावर माझ्या लक्षात आलं आणि मी चेतुरे म समाज म्हणून म्हणूनही उघडं पडते आणि आपण टिकलेलो होत इतक्या दिवस म्हणून टिकलेलो त्यांचा दुसरा असा प्लॅनिंग त्यांचा की आचार आचारसंहितेचं उल्लंघन केलं आचारसंहितेचे गुन्हे मग आपल्यावर दाखल करणार आणि आचारसंहितेचे गुन्हे शक्यतो झाले नाही पाहिजे मग हे सांगायचं यांनी केलं आचारसंहितेचा मग काय पर्याय मग हे जाणून बसून आपल्याला कोत्यात आणायचं निवेदन फिवेदा काय नाही जे कोणी निवेदन दिलंच ना त्याचा काही विषय नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही वाटलं नाही वाटणार नाही हजारांना विरोध केलेला आहे आम आम्ही दहा लाख लोकांच्या सहा देऊ किंवा कोणी दिलं हे आंदोलन बंद नाही करीत मी कसला विवाह घेऊन तुम्ही गुन्हे येऊ दे आंदोलन मी बदच नाही करत मराठा आरक्षण व्यवस्थित काही होते ते माझा जीव गेला तरी नाही फक्त डाव ओळखायला लागते आणि मग करायला लागते डाव काय ओळखायला लागते आज असे तिचे खोट खोटे कारण सांगू खोटे गुन्ह्यावर दाखल आपल्यावर करायचे सरकारला इथं सापडत होत आपण कुठं सापडून नाही सापडायचे विनाकारण खोटं बोलू दुसरं की निकालात काही कुठे महाराष्ट्रात वाद होते कुणी पेती त्यांच्या त्यांच्यात पडते त्याचे त्यांचं भांडण करते आपल्यावर टिकली ते आपले बांधव इथं हजाराने येणार आहेत मी जबाबदारी बोलतोय इथं हजारांना लाखांना येणार आहेत उद्या त्यांचेच लोक म्हणजे आपले बी काही दिसाले आता फुटलेत ना, ना काही आपले जाती कोण राहण्याऐवजी सरकार कोण राहायचंही वाटतं किंवा जातीत वाटतो काय जे त्यांचे त्यांना माहीत आपल्याला काय माहिती नाही आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाही त्यांना महत्व द्यायची गरज नाही आपल्याला हेच घडून आणू शकते इथं वळताना जाताना गाड्या येताना जाताना गाडी इकडे घे तिकडे घे दारात लावून उपाय अंक कर त्यांच ढेंगाणा करायचा आणि आपल्यावर लोटायचं हेच करू शकते जर हे जातीच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात येऊ शकते तर हे सुद्धा ते करू शकते कोणाची गाडी पेटून आपल्याच यांची इकडे भेटायला आल्यावर तिकडे मोकळी असताना हे कुठं नाही करणं हे करू शकते आणि जाती तिळ हेच निर्माण करू शकते हे ज्यांना आंदोलन होऊ नाही वाटत ना ते कोण आहेत हेच करू शकते आता यांना जातीचं पाप डोक्यावर घ्यायचंय आप त्याला आपण काही करू शकत नाही कुणीच आपला त्यांच्यावर रोष पिणे आणि समाजाचा नाही समाजाने धरो पी नाही त्याची त्याची नियत असते आणि नियतीला कुणीच काही करू शकत शेवटी नियत म्हणजे ही काय असती हे आता त्याला नावी लागेल ज्याची त्याची नियत असते आपली नियत समाजाच्या बाजूने त्याच्यामुळं हेच घडून आणते चार तारखेला आणि ते निवडणूक ढकली ते ना आपल्याला काय म्हणते तुम्हाला आधीच नोटीस दिली आहे कायदा सुव्यवस्था पी घालणारी सहित आहे आणि सहा तारखेपर्यंत तुम्ही करू नका आणि म्हणलो तर तुम्ही ऐकलं नाही तुमच्यावर चालू करा बंद म्हणजे हल्ला फल्ला पुन्हा करणं गुंडळून देणं पुन्हा आपल्या फट्या केसेस करणं घेऊ यांचा आता डाव होता म्हणून आम्ही आत्ता असं ठरवलंय आम्ही मध्ये गावकरी बसतो तर बाकीच्या नाही पण गावकरी आम्ही बसतो मध्ये ग्रामस्थ म्हणून ना गावकरी ऐवजी कारण ग्रामस्थ म्हणजे जेवढे जेवढे आंदोलन ते आणि ग्रामस्थ बसलो काय करायचं मला तरी वाटतं की हे आपल्यावर डाव हे यांना यांचा डाव आपण शिजून देऊ नये कारण आता बोट डाव मोडलेले आपण जितकं ठरितो ते खरं ठरलेले आतापर्यंत त्यामुळे हे कारण निवेदन निवेदनाचं कारण नाही ते बघा आहे निवेदनावर जर आंदोलन पण झाले ना उद्यापासून नुसते निवेदनच राज्यात सुरू होते कुणी आंदोलन केलं की निवेदन देणार उद्या राष्ट्रवादीने केलं भाजपने केलं शिवसेनेने केलं मनसेने आंदोलन केलं की त्याने करू नाही हे मग निवेदन बंद त्याचं आंदोलन ते होऊ शकत नाही कोणत्या जातीने उद्या आंदोलन केलं की बाकीच्या जाती मग निवेदन देणार त्यांचा बंद ही नवीन ट्रेड आहे मग हे त्यामुळे निवेदन विषय नाही या निवेदनाच्या नावाखाली त्यांनी गोड बोलून सरकारला डाव टाकून डाव टाकून निवेदन आम्ही देऊन काही देऊन ते घ्यायला लावले आता एवढं मोठं मराठीत आंदोलन मोडीत काढायचं पाप निवेदन देणारा डोक्यावर घ्यायचं डोक्यावर घ्यायचं सरकारने त्याचा डाव साधला पण मग कारण काय आचारसंहितेचं कारण दिलं निवडणुकीचं निकालाच दिले कि तिथं कायदा सुरेस्त तर मग आम्ही आता असं ठरवलंय की आपण इतके दिवस थांबलो आणखी चार दिवसांनी काय होईल मागत नाही मागत तर नाही चार तारखेला कुतीनार आहे डाव काळाला नाही आपल्याला काही झालं हे आपल्याला हाणणार आहे मग धरण आता आणणार आहे मग कशाला आपण हे करायचे आपल्याला केशी करणार आहेत पोलीस आणणार आहेत आंदोलन मोडणार आहेत कशाच्या नावाखाली तुम्ही ते निवेदनातला भर नाही देत आचार आता ती काय आचारसंहित्या तुम्ही पालन केलं नाही मग शासनाने अमरावती सापडा आता निवेदनावर जर झालं तर उद्या मी सुद्धा देऊ शकतो किंवा मराठी देऊ शकते मोदी साहेबांनी शपथ घ्यायची नाही किंवा राहुल गांधी शपथ घ्यायची नाही देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यायची नाही किंवा सरकार हे आम्हाला आवडत नाही इथं लय गर्दी होती मंत्रालयाच्या पुढे हे मंत्रालय बंद करा आणि तिकडे सिक्कीम कडे न्या कारण मग जर हे निवेदनावर आंदोलन बंद होत असलं तर उद्यापासून हे सुरू होणार राज्यात राज्यात आंदोलन बंद होत असलं तर निवेदनामुळे खोटं असणारं आरक्षण सुद्धा रद्द करावं लागेल मग तुम्हाला आम्ही त्याच्या निवेदन देणार तुम्ही खोटं आरक्षण जे दिलेलं त्यांना ते आरक्षण बी रद्द करा आमचं सोळा टक्के चोरलेलं ते बी रद्द करा मग निवेदनावर जर खेळ होणार असला तर मग तुमच्यावर होणार फक्त त्यांनी याच्या आडून आचारसंहितेच्या नावाखाली ते आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करतील असा आम्हाला अंदाज ते मत होते आम्हाला मुलीत नाही काढायचं काही कर नाही करायचं पण आम्ही परवानगी नाकारली म्हणजे परवानगी नाकारायचं कारणच काय कसं करू शकता तुम्ही तुम्ही जर आम्हाला ना ना आचारसंहितेच्या नावाखाली नाकारताय तर मग आम सुरू होतं कडक आचारसंहितेत मी बघितले फोटो काढलेत मग ते कुठं बंद केलं तुम्ही आंदोलन शांततेत रोखता येत नाही आमचा अधिकार आहे ना लोकशाहीनं दिल्याला आम्हाला अधिकार आहे आमच्या जातीचा हक्क मानणं आम्हाला अधिकार आहे तो आम्ही मानतोय तुम्ही कसा रोखू शकता मान्य न्यायालयात जाऊ आम्ही पण आता आम्हाला जायला वेळ आहे का आता कसं जायचं नाही जायचं उद्या त्याला बसलं की पुन्हा हे आचारसंहितेचा भंग केला म्हणणार तिकडं कुठं धिंगाणा होणार आणि त्या धिंगाणत येऊ आपल्यावर जातीवर ठोकून देणार गोरगरी मराठवाड्यात म्हणून ग्रामस्थाला आता चर्चा केली चाराला बसण्याऐवजी आम्ही त्यांना सांगितलं किती दिवस आहे तुमची सहा तारखेला आम्हाला आठ तारखेची परवानगी द्या तुम्ही नाही दिलं तरी मी बस हे आम्ही विचार केला तर मला असं वाटतं आपण हे मान्य करावं सगळ्यांनी चारचं जे आमरण उपोषण आहे आचारसहितेच्या नावाखाली त्यांनी आपल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करू नये किंवा निकालपणे त्या गर्दीत जे फितूर झालेले लोक आहेत यांनीच काही दगड बिगड मारून आपल्या लोकांवर ढुकलू नये गोरगरीवर इतक्याला गुन्हे आहोत आणि कारण पैसा जर एकदा मोठा मान मानला माणसानं तर जातीला ती किंमत देत नसतो कारण आई बहिणीच्या रक्ताला जर किंमत द्यायची नाही त्या फरशीवर सांडलेल्या त्या आईच्या रक्ताशी बेमानी करायची म्हणल्याच्या नंतर हे गाडीवर सुद्धा त्या गर्दीत करू शकते आणि ते आपल्यावर येऊ शकतं म्हणजे आपल्या गोरगरीब ब्लॉक येऊ शकतं त्यामुळे तुमचा निकालाच अर्ला लागू जातोय आचारसंहिता तुमची संपत्ती आता काय अडचण आता काय अडचण आपण उद्या सकाळी न्यायालयात जाऊ आणि पुन्हा त्यांना परवानगी त्याच्यावर लिहून दिल आपण त्यांनी जे दिले ना आपल्याला त्याच्यावर लिहून पण दिले आपण आठ तारखेला मी अमर उनुपोषण करणार चारच्या ऐवजी तर हे गावकऱ्यांना विचारून केलं ग्रामस्थाला म्हणून गावकऱ्याऐवजी ग्रामस्थांना विचारून केलंय हे सगळं आणि हे त्यांनी मान्य केले आणि चर्चेतून असं काही नाही कारण चारला केल्यावर काय केलं असतं यांनी जाणून बुजून हे डाव आपण खेळा हव डाव वयर खेळाय म्हणून मग आता याच्यावर शिक्कामोर धब करायचं का आपण आठ जूनच इथे बसलेल्या सगळ्यांना अमराठा बांधवाला कारण काय होईल आपण जर चार लाख माझ्या धाकट तर मी बसायला तयारी बघ मला आठ लाख करायचे चार लाख मला कवाते जातीसाठी रक्त जाळायचंच मला माझा जीव पणाला कवातरी लावायचाच पण त्यांनी जर आचारसंहितेच कारण सांगितलं आणि निकालाच कारण आचारसंहितेचा केला चारची तयारी आपल्या बांधवाची ते आठ वर न्या रात्रीतून मॅसेज फिरवा सगळे जण सगळे शांत राहा सगळे शांत राहा आपण सांगतो आडला पुन्हा अमर उपोषणावर बसत नाही परवानगी दिली तरी बसतो शब्द आहे नाही परवानगी दिली तरी मी अमर उपोषणाचा आचारसंहितेचा सन्मान केलाय के आलेल्या प्रशासनाचा डीवास पीचा त्यांचा सुद्धा सन्मान केला माझ्या जागीवर काही व्हॉलंटियर आणू नये तेही केले मी यावेळेस राज्याला प्रोग्राम बी दिलेला नाही नसता पंधरा दिवस अगोदर आंदोलनाचा प्रोग्राम देत असतो आपण गावोगाई प्रोग्राम करा म्हणून कारण हे आता माझा शेतकरी बाप आहे मराठा समाज त्याच्या शेतीचे काम नाही पाहिजे म्हणून ते फक्त इथे येणार आशीर्वाद देणार पाठिंबा देणार परत बाप्पा जाणार कि यांना सांग नको शब्द समजून घ्या यांना घुसायला सांग नको यांना घुसायला सांग नको कारण याला आचारसंहित सांत होती आपल्यावर बाला डानायला निवडणुकीच्या निकालाच्या बालाडाणाला यांना सांत होती कायदा सुव्यवस्था बिघडणारी ही सांध होती मनाला आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं आपल्यावर न्यायला असतं उलट आपणच हुशिरी पुढे ढकललंय त्याला सांगितलं तुमचा सन्मान केलाय आठची परवानगी द्या तो वर उद्याला आपल्या न्यायालयात बांधव जातील याच्यात आमचा दोष काचा जॉब विचारणं गरजेचं आहे आपल्या तिची नोटीस आहे ना संमती पत्र हिचा जवाब मान्य न्यायालयात यांना विचारणं गरजेचं आहे न्यायालय आपल्याला न्यायाधी कारण हे जवाब विचारणं खूप गरजेचं आहे उद्या सकाळीच आपले वकील बांधव मान्य न्याया न्यायालय पुढे जाणार आहेत की आम्हाला नाकारण्याचं कारण काय आमचा अधिकार नाकारण्याचं कारण काय जर कोणाच्या निवेदनावर तुम्ही उद्या करोडो मराठ्यांचं वाटोळ करणार असला तर करोडो मराठी उद्या निवेदन द्यायला तयार आहे तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं करा काय सरकार काय नीच काम करायला लागले आणि त्यांचं ऐकून करणारे सुद्धा कोणत्या घरात चालला काय कोणाचं काय झालंय हे ओबीसी बांधतो काहीच म्हणणं नाही काय झालंय तो कोणचं ते मी आता त्याचा त्याचा नियम असलो मराठा समाजाने बघत राहू आपल्या आंदोलन मोड्यासाठी किती प्रयत्न चाललेत मी समाजाच्या बाजूनच आहे मी माझी इमांदारी कित नाही काळजी करू नका मी माझी इमानदारी ऐकू शकत नाही मी गद्दार होऊ शकत नाही मी फुटू शकत नाही आल्याला हे संमतीपत्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजासाठी मी टाकणार आहे आपल्या गोरगरीब मराठा समाजाला हे गुंतवणार होते हे आचारसंहितेचे कारण देणार होते हे धिंगाणा हेच लोक निवेदन देणारेच लोक कधीच धिंगाणा करणार होते की का काय किंवा काही घातपात घडून आणणार होते की का काय अशी शंका आहे त्याच्यामुळे माझी जात अडचणीत आली असती म्हणून मीच जागा ठेवली नाही कुठं जागा मी आठ तारखेला करणार आहे हे एकमतानं सगळ्यांनी ठरलंय कारण सगळ्यावर यांनी अडचण आणली असती जाणून बुजून कारण निवेदन देणारांनी कुठं पाठावर जा इकडे तिकडे हिंड वावरात हिंड इकडे तिकडे हिंडून जागा बघून ठेवल्यासारखं असं ऐकायला पण मिळालेलं जातीच्या लोकांनी जातीविषयी गर्दारी होऊ नये ही माझी हात जोडून विनंती सगळ्याला जात महत्वाची सरकार महत्वाचं नाही हे जाईल जात आमिषात वाघासारखी सगळ्याच्या पाठीमागं उभा राहणार सरकार गेल्यावर कोणाच्या मागे उभा राहील तुमच्या माग कोण जात हमेशा पाडासारखी हिमालयासारखी तुमच्या माग उभा राहील कशाला जातीच्या विरोधात जायचं कशाला जातीच्या विरोधात जातात सरकार येईन जाईल पण जात कवच उघडं पडून देणार नाही किती सरकार आले तरी छाताडावर घेईन तुमच्यासाठी समाज समाजासाठी एवढं मोठं पाप तुम्ही करू नका कारण मागणी त्यांनी याच्यात ती घेतली पण आपण फक्त हे डाव उघडा पडू नये यांचा डाव उघडा आपल्या पुढे पडलाय सरकारचा म्हणून आपण असं ठरवले की चार तारखेला त्या आचारसंहितेच्या नावाखाली कायदा सुविस्तेच्या नावाखाली ते निकाला कोणी पड आलं आपल्या गा गाड्याला काही लोकांना त्रास देतील असा अंदाज आहे आणि आचारसंहितेच्या गुन्हे यांनी आचारसंहितेचं पालन केलं नाही म्हणून आंदोलन मोडलं एवढाच एक यांना डाव टाकायला जागा होती बस आप ती सुद्धा डाव आपण आज यशस्वी होऊ दिला नाही विचार बोलो सगळ्यांनी विचार केला आणि ठरवलं की आचारसंहिता म्हणजेच म्हणल्यामुळे आता आपण काय करू आठ तारखेला आठ तारखेला बसू पण सुट्टी नाही आपण त्यांना दिलेलं आहे ते बसतील नाही परवानगी देतील नाही देतील देती मला माहित नाही मी फक्त आचारसंहितेचा सन्मान केलेला आहे कोणाच्या निवेदना ठेवेदाना आड मारतो आपण जाती मला तुमारे तुमारे साथ के कर्म माझ जातीसाठी लढणं माझी जबाबदारी ते मी लढतोय मी आठ तारखेला बसणारे मग आठ तारखेला परवानगी नाही दिली गोळ्या जरी घातल्या तरी मी आहे फक्त एवढे वेळेस कायद्याचा सन्मान मी करणार आहे आचारसंहितेचा सन्मान करणारे आणि त्या निकालाला सुद्धा कायदा सुव्यवस्था बिघडन असं त्याचं म्हणण नाही एकूण अंदाज सगळा लक्षात घेतला राज्यात हेच घडून आणतील आणि आपल्या जातीवर ढकलीतील त्याच्यामुळे आपल्या जातीला आता मराठा समाजाला माझं आज या अंतरवाली गावाचा तुमचा मुलगा म्हणून आव्हाने शांत कोणी निवडून आला कोणी पडला तरी आपण पोष्ट करायचं नाही काय नाही मजा बघायची कोणाला पाया लावायचा नाही कोणाच्या वाटा सुद्धा जायचं नाही कोण काय चूक करत बघायचं एक महिन्यानंतर बघू काय करायचं तोपर्यंत सगळ्यांनी आपण शांत राहायचं फक्त आजचं उद्याच हे डाव टाकल्यामुळे यांनी चार तारखेचं उपोषण हे आठ जून ठरलंय आणि सगळ्यात महत्वाचं आचारसंहिता नाहीये यांना हे आंदोलन मोडायचं होतं आणि काही आपलेच लोक हाताखाली लो, धरून आपल्या जातीचं आंदोलन आपल्या लेकराला औषध पाण्याचं काम सरकारनं आपल्याच लोकांच्या हातातून सुरू केलेलं आपल्याच लोकांच्या हातातून पण आपली इच्छा नाहीये चार पैसे घेऊन त्यांचे लोक लेकरं सुखात राहतील आपले लेकरला औषध पिची वेळी म्हणून आपल्याला कोणाचं नाव पण घ्यायचं नाही आणि कोणी कोणाला बोलाय सुद्धा नाही कोणी त्यांना काही बोलायचं नाही काय नाही काय नाही हे ठेवायचं आणि लढायचं त्याला गद्दार व्हायचं हो त्याला शेवटपर्यंत समाजाच्या बाजूने राहू आपण मरेपर्यंत त्याच्यामुळे ज्याचा विषय त्याच्याकडं कारण त्याच्यात उल्लेख केलेला आहे त्यांनी म्हणून तो विषय आपल्याला आता घ्यायला लागला पण आपण वय केलं त्याच्यामुळं काही होत नाही कारण अशा जर सह्यापुनी देऊन निवेदन देऊन जर आंदोलन थांबले तर आपण सुद्धा बाकीच्या आंदोलन बंद करू शकतो आपणही बंद करू शकतो सगळं बंद करू शकतो आपण सुद्धा म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा दा बांधवांना चार तारखेचं आमरण उपोषण हे आठ जूनला होणार आहे सगळ्यांनी याची दक्षता घ्या सगळ्या पोस्ट फिरवा सगळ्यांनी शांत राहा कोणी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या राज्यात शांतता राहिली पाहिजे आठ जून पासून पुन्हा आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आपल्याला दाबायचा प्रयत्न केलेला आहे पण खरं कारण निवेदन हे असा अंदाजा दिसतोय त्याच्यामुळं कारण यांनी आतापर्यंत आचारसंहिता होती तर आपल्याला संमती पत्र दिलेले नाही यांनी आधी द्यायला पाहिजे तर आज दोन वाजता निवेदन दिले आणि सहा वाजता लगेच आपल्याला परवानगी नाकारली जाते याचे कारण सरकार सरकारला दोष द्यायचा येऊ बाकी काही दोष देऊन उपयोग नाही बाकीच्या सरकार सरकार जा जा सरकार जाणून घड म्हणून सगळ्याला विनंती सगळे शांत राहा आपण कोणालाही बोलायचं नाही कोणाला फोन लावायचा नाही कोणी निवेदन दिलं म्हणून सुद्धा विचारायचं नाही आपण आठ तारखेला आपलं अमरण उपोषण सुरू होणार आहे आणि आंतरवालीला चार जून ला कोणीही येऊ नका सगळे आपण आपल्या गावात राहा कोणीही चार जून ला येऊ नका ही सगळ्यांना हात जोडून विनंती आहे आपलं आमरण उपोषण आठ जून ला आठ जून ला तयारी करा मी सहा जून ला शिकेतो बहुतेक राज्याभिषेक सोहळ्यासाठी दर्शनाला जाणार आहे त्यामुळं आपण सगळ्यांना विनंती आहे चार जून ला कोणी येऊ नका आठ जून ला परवानगी नाकारली तरी बसणार आणि गोळ्या घातल्या तरी बसणार सकाळी दहा वाजता आठ जून धन्यवाद